परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 24 May. प्रकृतिगत दोषांवर उपाय. साधनकालामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मपरीक्षण. आपल्याला सतत आत्मपरीक्षण करण्याची सवय असावी. अर्थात जर आपले अवगुण हेच गुण वाटत असतील तर मग प्रगती साधणे अवघड होऊन जाते. म्हणून साधना करत असताना नित्य अंतर्मुख राहण्याचा प्रयत्न करावा. आपले अवगुण जाणून घ्यावेत. अवगुण दूर सारून उत्तम गुण अंगी बाणवण्यासाठी सतत प्रयत्नशील असावे. सद्गुरु कृपा झाल्यानंतर त्यांनी दाखवलेल्या मार्गाने वाटचाल करत असताना त्यांचे प्रत्येक जीवाच्या कल्याणाकडे बारकाईने लक्ष असते. योग्य त्या ठिकाणी ते आपल्याला सावध करत असतात. त्यामुळे हळूहळू आपले दोष कमी होऊ लागतात, गुणांची वृद्धी होते. परंतु काही प्रमाणात अशुद्धता राहण्याची शक्यता असते. जन्मजन्मांतरीचे संस्कार आणि याही जन्मातील कर्मे या सर्वांचा परिणाम आपल्या प्रकृतीवर झालेला असतो. त्यामुळे एकदम बदल होणे अवघड जाते. यासाठी आपले प्रकृतिगत दोष समजून घ्यावेत. हे प्रकृतिगत दोष कमी करण्याची, त्यातून बाहेर पडण्याची जर तळमळ असेल तर सहज कुणी आपल्या एखाद्या दोषाविषयी, कमतरतेविषयी उल्लेख केला तर शांतपणे ऐकून घ्यावे. अंतर्मुख होऊन त्याचा विचार करावा. सद्गुरूंनी दिलेली साधना अधिकाधिक जोमाने, जिद्दीने करावी. त्यांच्या संगतीचा लाभ घ्यावा. ते शक्य होत नसेल तर त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांचे परिशीलन करावे. आपली नियत कर्मे उत्तम प्रकारे आचरावीत. नामस्मरणाचा अभ्यास करावा. या सर्व गोष्टींमुळे आपले मन निर्मळ शुद्ध होऊ लागते आणि हळूहळू प्रकृतिगत दोषांवर आपण मात करू शकतो. सर्व बाजूंनी प्रयत्न होत असतील तरीही साधकाच्या ठिकाणी काही प्रमाणात अशुद्धी राहण्याची शक्यता असते. यामध्ये अहंकार हा तर फारच सूक्ष्म व घालवण्यास अत्यंत कठीण असा दोष आहे.
मनुष्य कर्म करत असताना त्याचा किती गाजावाजा करतो यावरून त्याच्यात किती अहंकार आहे हे सहजच लक्षात येते. अहंकाराचे विचारपूर्वक विश्लेषण केले तर असे लक्षात येईल की खरे तर आपण जे मुळातच नाही अशा देहमनबुद्धीच्या ठिकाणी आपण ठेवलेला अभिमान म्हणजे अहंकार. या अभिमानामुळेच आपण आत्मस्वरूपापासून दूर जातो. सर्व बाजूंनी प्रयत्न होत असले तरी साधकाच्या ठिकाणी हा अहंकाराचा दोष राहण्याची शक्यता असते. तो नाहीसा व्हायला खूप कालावधी लागतो. 5-25 वर्षांच्या साधनेने कदाचित तो काही प्रमाणात कमी होतो. त्याकरिता सर्व प्रकारे साधनेचे प्रामाणिक प्रयत्न करत असताना सद्गुरूंना सर्व भावानिशी शरण जाण्याचा अभ्यास करावा. तुका म्हणे त्यांचे पायी पायपोस होऊन या वास करीन तेथे. तसेच स्वामी स्वरूपानंद म्हणतात त्याप्रमाणे काया वाचा मन तुझेची अधीन, तुझे पायी लीन स्वामी म्हणे, असा भाव असावा. सद्गुरूंच्या ठिकाणी आत्यंतिक लीनतेने असावे. खऱ्या अर्थाने जीवभाव त्यांच्या पायी ठेवावा. मग तेच आपल्याला प्रकृतीच्या व्यापातून सोडवतात, त्यांच्या स्वरूपामध्ये एकरूप करतात. आपण आपले राहतच नाही. सर्व जीवन त्यांच्या निरतिशय प्रेमाने आनंदाने भरून जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.